राज्यातील बऱ्याचशा जिरायती जमिनी या काळ्या मातीच्या आहेत. या जमिनीवर पडणारं पावसाचं पाणी हे जास्त प्रमाणात वाहून जातं. साधारणपणे हे प्रमाण पडणाऱ्या पावसाच्या 30% असतं. असे हे पाणी अडवून, साठवून आणि नंतर गरजेच्या वेळी उपयोगात आणण्यासाठी शेततळं खोदणं फायदेशीर ठरतं. शेततळं नाला उघळीचं काठावरील पडक्षेत्रात घेतलं जातं. शेततळ्यात साठविलेल्या पाण्यामधून एखाद दुसरं पाणी दिल्यास हमखास पीक येतं. ज्या ठिकाणी सहजासहजी विहीर खोदणं शक्य नाही, त्या ठिकाणी वाहून जाणारं पाणी साठविण्यासाठी शेततळं तयार करून पाणी साठवावं. पावसाच्या अनियमितपणामुळे जेव्हा लांबलेल्या पावसाअभावी पिकाला पाण्याचा ताण पडतो, अशावेळी शेततळ्यात साठवलेल्या पाण्यामधून एक किंवा दोन पाणी ठिबक किंवा तुषार पद्धतीनं पिकाला देऊन उत्पादन वाढवण्यास मदत होऊ शकते. खड्डा खोदून तयार केलेलं शेततळं आणि नाल्याला आडवा बांध टाकून पाणी अडवलेलं शेततळं असे शेततळ्याचे दोन प्रकार आहेत. शेततळ्यामुळे भूगर्भातील पाण्याचं पुनर्भरण होतं. याशिवाय शेततळ्यामुळे आपत्कालीन स्थितीमध्ये पिकास पाणी उपलब्ध करून देता येतं. तर असं हे शेततळं खोदताना जागेची निवड कशी करावी याविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं दिलेली माहिती पाहूया. पाणी पाझरण्याचं प्रमाण कमी, काळी चिकन मातीचं प्रमाण जास्त असलेली जमीन शेततळं खोदण्यासाठी निवडावी. साधारणपणे जमिनीच्या उतारावरील जागा शेततळ्यासाठी निवडावी. मुरमाड, वालुकामय, सच्छिद्र खडक किंवा खारवट जमीन शेततळं खोदण्यासाठी निवडू नये. खोलगट शेताच्या खालच्या बाजूची जमीन शेततळ्यासाठी निवडावी. तसंच आजूबाजूचं सर्व पाणी निवडलेल्या जागेवर एकत्र येईल अशा प्रकारे शेततळ्याचं नियोजन करावं. पाण्याच्या प्रवाहाच्या मार्गावरील जागा शेततळं खोदण्यासाठी निवडू नये, कारण अशा जागेतील शेततळं गाळाने लवकर भरतं. त्यामुळे शेततळं प्रवाहाच्या बाजूला थोड्या अंतरावर खोदावं. याशिवाय शेततळ्यामध्ये करायचा पाणीसाठा अपधावेपासून उपलब्ध होण्यासाठी संबंधित तालुक्यातील वार्षिक सरासरी पावसाचा विचार करावा. तसंच शेततळ्यातील पाण्याचा पाझर कमी करण्यासाठी शेततळ्याला अस्तरीकरण करणं हा एक चांगला पर्याय आहे. अशा प्रकारे शेततळं खोदण्याचं नियोजन केल्यास पावसाचं पाण्याचं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन होऊन जिरायती शेतीलाही पाणी उपलब्ध होतं.